हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक वाईट आणि दुःखद अशी बातमी पाहणार आहोत. दोन विभागाच्या परीक्षा रद्द झालेल्या आहेत. ऑलरेडी त्यांचे फॉर्म भरून घेतले होते, सर्व झालं होतं, परंतु आता त्या परीक्षा रद्द झालेल्या आहेत आणि नव्यानं त्या पदांच्या परत एकदा जाहिराती येणार आहेत. परत विद्यार्थ्यांना फॉर्म भरावे लागणार आहेत. ते कोणते दोन विभाग आहेत ती सर्व माहिती आपण यामध्ये पाहूयात आणि का रद्द झाल्या त्याची कारणंसुद्धा याच्यामध्ये आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी पहा, जो पहिला विभाग आहे तो आहे आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक. म्हणजे महाराष्ट्र शासनाचं जे आदिवासी विकास आयुक्तालय आहे त्यांची जी परीक्षा जाहिरात आली होती ती रद्द झालेली आहे. तर इथं पहा, जाहीर प्रकटन आदिवासी विकास विभागामार्फत जाहीर प्रकटन करण्यात येते की आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांचे स्तरावरून दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी आदिवासी विकास विभागामधील सहाशे दोन विविध रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व त्यानुसार दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस ते तेरा बारा दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर विविध पदांकरिता उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झालेले आहेत. तथापि सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सोळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे S E B C socially and education educationally backward classes S E B C या संदर् या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काय, तर जे मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे एस ई बी सी अंतर्गत, तर त्यांच्यामुळं आत्ताची ही जाहिरात रद्द करून ते एस ई बी सी आरक्षणाचा समावेश करून नवीन बिंदू नामावली तयार करून त्या नवीन बिंदू नामावलीनुसार जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी अशा सूचना शासनाने यांना दिल्या होत्या. म्हणून यांनी आत्ताची जाहिरात रद्द करून नवीन जाहिरात काढणार आहेत. तरी आदिवासी विकास विभागाची दिनांक तेवीस आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी दिलेली जाहिरात तुर्तास स्थगित करण्यात येत आहे. याची नोंद सर्व अर्ज भरलेल्या उमेदवारांनी घ्यावी. याबाबत आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयाकडून पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली अद्ययावत झाल्यानंतर याबाबतची पुढील कार्यवाही सविस्तर कळवि कळविण्यात येईल, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. आता जी दुसरी जाहिरात आहे ना ती आहे महापारेषणची जाहिरात.
तीसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर त्यांनी जाहीर सूचना दिली पहा. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादितद्वारे भरती वर्षे दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसमध्ये खालील जाहिराती प्रकाशित कर केलेल्या आहेत. त्याच्या कोणकोणत्या आहेत? तर चार दहा दोन हजार तेवीसला कार्यकारी अभियंता पारेषण, चार दहा दोन हजार तेवीस अतिरिक्त कार्यकारी अभियंता पारेषण, चार दहा दोन हजार तेवीस उपकार्यकारी अभियंता पारेषण, चार दहा दोन हजार तेवीस सहाय्यक अभियंता दूरसंचार, सहाय्यक अभियंता पारेषण, वीस अकरा दोन हजार तेवीस वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ एक पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणाली, वीस अकरा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी, एकोणीस एक दोन हजार चोवीस सहाय्यक अभियंता पारेषण, एकतीस एक दोन हजार चोवीस वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ एक पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणाली. सदर पदांची भरती प्रक्रिया विविध टप्प्यांवर असताना महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे एस ई बी सी वर्गाकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमान्वये सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग निर्माण करून सदर वर्गासाठी सरळ सेवा भरतीच्या पदांमध्ये आरक्षण विहित करण्यात आले आहे. सबब महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास एस ई बी सी वर्गाकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीसची अंमलबजावणी करण्याकरिता सदर जाहिरातीची रद्द करण्यात येत आहेत. एस ई बी सी आरक्षण विचारात घेऊन नवीन सुधारित बिंदू नामावलीप्रमाणे प्रवर्गनिहाय रिक्त पदांच्या मागणीनुसार सदर पदांची नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन नव्याने भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. याविषयीची सूचना कंपनीच्या जी त्यांची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर म्हणजे संकेतस्थळावर भरती सूचना व करिअर आणि भरती सूचना या लिंकवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर ह्या दोन जाहिराती मित्रांनो, आणि हे पंधरा जूनचं आहे पहा जाहीर जाहीर प्रकटन, तर ह्या दोन जाहिराती रद्द झालेल्या आहेत. दुःखद बातमी आहे, पण नव्याने ह्या जाहिराती येणारच आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.